मुक्रमाबाद पोलिसांची धडाकेबाज कारवाई, अवैधरित्या वाळू उपसा करणारा हायवा पकडला. मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीतून अवैधरित्या वाळू उपसा करून जाणारा हायवा मुक्रमाबाद पोलिसांनी पकडला असून या कार्यवाहीत अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या गुंडोपंत दाबका शिवारामध्ये वार शुक्रवार दिनांक वीस जून रोजी पहाटेच्या सुमारास एम एच सव्वीस सी एच सदुसष्ट सदुसष्ट या क्रमांकाच्या हायवामध्ये लाल रंगाची रेती नोकरास विनापरवाना बेकायदेशीररित्या चोरट्या मार्गाने विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती मुक्रमाबाद पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने मुक्रमाबाद पोलिसांनी धाड टाकत अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी विरुद्ध कलम तीनशे तीन दोन सह कलम अठ्ठेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कार्यवाही ही पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाने अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली मुक्रमाबाद पोलीस स्टेशनचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक मोरे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कदम यांनी केली आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांचे धाबे चांगलेच दणाणल्याचे चित्र दिसून येत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.